जोयदा येथील अपूर्ण अंगणवाडी इमारतीची चौकशी करा बिरसा फायटर्सची प्रशासनाकडे मागणी तालुका शिरपूर जिल्हा धुळे येथील अंगणवाडी इमारतीचे दोन हजार नऊ दहा किंवा दोन हजार दहा अकरा या काळात मानव विकास कार्यक्रम अंतर्गत अपूर्ण बांधकाम करून पूर्ण निधी लाटल्याचा आरोप बिरसा फायटर्स संघटनेने केला आहे या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर फौजदारी गुन्हा दाखल करावा व लाटलेला निधी वसूल करावा अशी मागणी संघटनेने प्रशासनाकडे निवेदनाद्वारे केली आहे अपूर्ण व निकृष्ट काम संबंधित अंगणवाडीचे बांधकाम अत्यंत निकृष्ट असून ते आजही अर्धवट स्थितीत आहे अंगणवाडी क्रमांक चार मधील बालकांना खाजगी घरात बसवावे लागते आहे तक्रार असूनही चौकशी नाही संबंधित प्रकरणाबाबत जिल्हा परिषद धुळे जिल्हाधिकारी महिला व बाल विकास समिती व अभियंता विभाग यांच्याकडे निवेदने देण्यात आली आहेत मात्र चौकशीच प्रशासन टाळाटाळ करत आहे दोषींवर फौजदारी गुन्हा दाखल करून निधी वसूल करण्यात यावा अन्यथा जिल्हा परिषद धुळेसमोर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा बिरसा फायट्रस्टने दिला आहे निवेदन देताना राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पवरा राज्याध्यक्ष गोपाल भंडारी तालुका अध्यक्ष नरेंद्र पावरा यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते जोयना येथील अंगणवाडीच्या अपूर्ण व संशयास्पद कामावरून ग्रामविकास व बालकल्याण यंत्रणेच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उभं राहिले असून तात्काळ कारवाईची मागणी होत आहे शिरपूर तालुक्यातील जोयदा येथे मानव विकास कार्यक्रम अंतर्गत अंगणवाडी मंजूर झाली होती या अंगणवाडी बांधकामाच्या कामामध्ये मोठा भ्रष्टाचार करण्यात आलेला आहे ही अंगणवाडी अपूर्ण बांधण्यात आलेली आहे आणि अपूर्ण सुद्धा याचं काम निकृष्ट दर्जाचं करण्यात आलेलं आहे या अंगणवाडीला आता पडझड झालेली आहे ही अंगणवाडी हिचं बांधकाम झालं नसल्यामुळे अंगणवाडी क्रमांक चारचे जे लहान बालकं आहेत ते खाजगी घरामध्ये शिक्षण घेत आहेत ही इमारत नसल्यामुळे हे जे बालक आहेत हे शिक्षणापासून भौतिक सुविधापासून वंचित राहत आहेत म्हणून ही अंगणवाडी पूर्णपणे या भ्रष्टाचारी लोकांनी पूर्णपणे गायब करून टाकलेल्या आहेत पूर्णपणे खाऊन टाकलेल्या आहेत पूर्ण पैसा या बांधकामासाठी जो आलेला होता तो यांनी गिळंकृत केलेला आहे म्हणून जे कोणी या भ्रष्टाचारामध्ये सामील आहेत बांधकाम विभागाचे अधिकारी असोत की तात्कालीन सरपंच ग्रामसेवक असोत त्यांच्यावरती कायदेशीर कडक कारवाई करावी अशी आम्ही माननीय गट विकास अधिकारी पंचायत समिती शिरपूर यांच्याकडे आमच्या बिरसा फॅटर संघटनेतर्फे केलेली आहे या भ्रष्टाचारी लोकांवरती कडक कारवाई झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे जय बिरसा जय आदिवासी ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी जितेंद्र गुरव साकरी धुळे